आज संडे, आज आपला चालला आहे मस्त असा बिर्याणीचा प्लॅन. इकडे बघू शकता, बिर्याणीचे व्हिडिओ या अगोदर पण मी भरपूर अपलोड केलेले आहेत, तुम्ही चेक करून बघू शकता. तर हे बघा, इकडे राईस आपला बॉईल होतोय. तांदूळ जो आहे ना बिर्याणी राईस बॉईल करायला ठेवला आहे. इकडे कांदा फ्राय होतोय, कांदा तळायला टाकला इथे. कांदा छान असा लाल तळून घ्यायचा आहे. आणि इथे झालं आहे मटण सुक्कं आपलं. तर मस्त अशी मटण बिर्याणी बनवती आज. मुलांची इच्छा होती मटण बिर्याणी खाण्याची. हे बघू शकता, मटण सुक्कं करून घेतले. आता तांदूळ आपला बॉईल झाला की त्यावर थर लावायचे आणि बिर्याणी तयार. राईस पूर्ण आपण बॉईल करून एक 90% उकळवून घेतला आहे या पद्धतीने. बघा, हे बघा, या पद्धतीने ना असा सुटसुटीत होण्यासाठी बॉईल करून काढून घेतला आहे चाळणीतनं. त्यानंतर जे ड्राय झालेलं मटण आहे ते आपण पूर्ण खाली एक 20% तांदूळ खाली ठेवला आहे, त्याच्यावर हे ड्राय सगळं मटण पसरवलं आहे आपण. आता त्यावरती आपण टाकणार आहोत हा तळून घेतलेला मस्त असा कुरकुरीत कांदा. 2 कांदे तळून घेतले आहे कुरकुरीत आणि टाकून द्यायचे यावर. आता त्यावर टाकून घेऊया छान असा पुदिना, पुदिना कोथिंबीर हे सगळं टाकून घ्यायचं आहे. आता पुदिना टाकल्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त असा फ्लेवर उतरतो पुदिना कोथिंबीरचा. आणि जो आता आपल्याला 70% राईस आपण काढून ठेवला होता तो राईस संपूर्ण व्यवस्थित असा यावर टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता राईस किती मोकळा सुळसुळीत झाला आहे. आणि बिर्याणीला याच पद्धतीचा राईस लागतो, गिचका राईस अजिबात चालत नाही. संपूर्ण राईस आता आपल्याला यावरती टाकून एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. या पद्धतीने राईस असा पूर्ण मी लावून घेतलाय व्यवस्थित. आता आपल्याला काय करायचंय, जे कांदा तळलेलं थोडंसं तेल होतं तर ते तेल जे आहे ना ते आता आपल्याला यावर टाकून घ्यायचंय. जास्त नाही आहे, अगदी थोडंसं आहे. कांदा तळलेलं जे तेल होतं ना ते आता थोडंसं फक्त यावर मी एवढंच टाकून घेतले. हे बघ, आता काय करायचं, जो राहिलेला तळलेला कांदा आणि कोथिंबीर आहे ती आता गार्निशिंगसाठी आपल्याला यावर टाकून द्यायची. आता तुम्हाला अशी जरी अगदीच वापरायची तर डायरेक्ट तुम्ही अशी खाऊ शकता, किंवा जर तुम्हाला कलर वापरायचा असेल सजावटीसाठी तर कलरही टाकून दाखवते तुम्हाला. जर तुम्हाला कलर नाही वापरायचे फूड कलर तर नाही वापरले तरी चालतील. हे दोन फूड कलर वापरतीये, हा मँगो कलर आहे आणि हा ग्रीन कलर आहे. तर थोडंसं पाणी घ्यायचं फुलपात्रामध्ये, अगदी थोडंसं, 2 चमचे, त्याच्यामध्ये 2 चिमूट कलर आपल्याला कालवून घ्यायचा आहे. या पद्धतीने कलर आहे ना कालवून घ्यायचा. तर तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा वापर केला तरी चालतो, हां, दूध वापरलं तरी चालेल. हे बघा, असं आपल्याला हे पिवळा कलर टाकून घेतलाय मी. आता सेम फुलपात्रामध्ये थोडंसं परत पाणी घेऊया, 2 चमचे. आता परत थोडंसं पाणी घेतलं आणि पुन्हा हिरवा कलर विसळून मिक्स करून घेते एकजीव. आणि हाही कलर आता आपल्याला असं या पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. आता बिर्याणीला एक सुंदरसा असा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी ना आपल्याला मस्त असे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे, थोडंसं 1-2 चमचे. हे ऑप्शनल आहे तुमच्या आवडीवर, तुम्हाला आवडत असेल तर टाका, किंवा अगदी आपण तेल टाकलेलं आहे कांदा तळलेलं, तुम्ही नाही जरी टाकलं तरी काही हरकत नाही. आता तवा तापायला ठेवलेला आहे गॅसवर. तर मोठा असा लोखंडी तवा, जो मी पोळी भाकरीला वापरत नाही, लोखंडी तवा आहे असाच घेऊन ठेवला होता, तर त्यामुळे तुम्हाला काळा दिसत असेल बरं का, कारण हा यूज करत नाही मी. तर हा तवा तापायला ठेवला आहे मोठ्या फ्लेमवर, तवा छान तापला आहे. आता हे बिर्याणीचं पातेलं आपल्याला अशा पद्धतीने उचलून यावरती दम द्यायला ठेवायचा आहे. इथे आपण फॉईल पेपर किंवा पिठाचा वगैरे वापर करत नाही. जसं आपण बघतो ना की फॉईल पेपर लावतात, कणिक लावतात साईडनी, तसं काही करायचं नाही आपल्याला. आपली ही जी परात आहे हीच पातेल्याच्या मापाची आहे, अशी घट्ट परात आहे की जिथून वाफ जाता कामा नये असं मोठं भांडं तुम्हाला यावरती ठेवायचं आहे दाबून. आता याला दाबायची गरज नाही, कारण कट टू कट भांडं पूर्ण बसले, वाफ बाहेर जात नाही. काळजी एवढीच घ्यायची आपल्याला, सांगण्याचं तात्पर्य की वाफ बाहेर जाऊ देऊ नका. त्या पद्धतीने झाकण लावा किंवा सेम भांड्याचं जर तुम्हाला झाकण नसेल तर मग तुम्ही फॉईल पेपरने पॅक केलं तरी चालेल. आता मोठा गॅस आहे, मोठ्या गॅसवर एक 10 मिनटं आपल्याला स्टीम देऊन घ्यायची आहे. 10 ते 15 मिनटाची मस्त अशी वाफ बसल्यानंतर बिर्याणी झाली आहे खाण्यासाठी रेडी. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर झाली आहे, सेम रेस्टॉरंट स्टाईल बाहेर हॉटेलमध्ये जी मिळते ना त्याच पद्धतीने बिर्याणी तयार झाली आहे आपली मस्त अशी मटन बिर्याणी. बघू शकता राईस वगैरे खूप मोकळा आणि खूप छान. मी एकच क्वालिटीचा बिर्याणी राईस वापरते, बदलून बदलून वापरत नाही. माझा एक ठरलेला राईस आहे बिर्याणीसाठी. आणि मस्त अशी मटन बिर्याणी तयार झालेली आहे. गरमागरम वाफाळती बिर्याणी कोणा कोणाला आवडते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मटण पण एकदम मस्त असं सॉफ्ट शिजलं होतं. राईसला एक प्रकारचा वासही खूप सुंदर होता, स्मेल एकदम छान. आणि त्यासोबत आहे कोशिंबीर, कांदा, टोमॅटो, काकडी, दही. या मस्त गरमागरम बिर्याणी खाण्यासाठी कशी झाली आहे मला नक्की सांगा.